सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान राज्यातील पूरस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता. हवामान खात्याचा मुसळधार पावसाचा अंदाज. पावसाचा जोर वाढणार, शेतकऱ्यांची चिंता वाढली. Dharashiv ला अतिवृष्टीचा मोठा फटका. जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूर, जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, अनेकांच्या संसारात पाणी. Dharashiv मध्ये भीषण पूरस्थिती. खासदार ओमराजे निंबाळकर लोकांना वाचवण्यासाठी स्वतः पुरात उतरले. मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या आजी आणि नातवाला काढलं बाहेर. मंत्री गिरीश महाजन Dharashiv मध्ये पोहोचले. Dharashiv मधील पूरग्रस्त भागाची पाहणी. पुरामुळे Dharashiv मधील शाळांना आज सुट्टी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी कृषी मंत्री दत्ता भरणे यांची फोनवरून चर्चा. पंचनामे करून तात्काळ मदतीचं दिलं आश्वासन. प्रचंड नुकसानामुळे शेतकरी हवालदिल. मुसळधार पावसानं सोलापूरला सुद्धा झोडपून काढलं. नद्या पात्राबाहेर वाहू लागल्यामुळे शेतात पाणी. खबरदारीसाठी ग्रामीण भागातल्या शाळांना आज सुट्टी. सोलापुरात सीना नदी पात्रामध्ये दोन लाख आठ हजार क्युसेकनं विसर्ग सुरू. नागरिकांना सुरक्षित जागी स्थलांतर करण्याच्या सूचना. तर अक्कलकोटमध्ये बोरी नदीच्या पुरामुळे चार गावांना पुराच्या पाण्याचा वेढा. Beed मध्ये पावसाचा जोर कायम. सिंदफणा, गोदावरी, मांजरा नदीकाठी पूरस्थिती. सर्व धरणं ओव्हरफ्लो. बिंदुसारा धरणातून मोठा विसर्ग. Beed मधील शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी. Hingoli च्या औंढा नागनाथ आणि वसमत तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस. तर Parbhani च्या आहेरवाडी शिवारातील थुना नदीला मोठा पूर. सजगीर कृपा मंदिर परिसर जलमय. आहेरवाडी कातनेश्वर मार्गावरील वाहतूक ठप्प. मराठवाड्यात पंच्याहत्तर मंडळात अतिवृष्टी. पंच्याहत्तर जनावरं दगावली तर शंभरपेक्षा अधिक घरांची पडझड. तात्काळ पंचनामे करून मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. आज दुपारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक. राज्यातील नुकसानासंदर्भात मंत्रिमंडळात चर्चा होण्याची शक्यता. मदतीची घोषणा होणार का याकडे लक्ष. वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश अखेर ठरला. खेडेकर आज दुपारी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत करणार भाजपात प्रवेश. ठाण्यात शिंदे आणि ठाकरे सेना आरोप प्रत्यारोपांनंतर वाद चिघळणार. शिंदेंच्या शिवसेनेनं राजन विचारेंवर केला आनंद दिघेंवर जादूटोणा केल्याचा आरोप.
सदा सरवणकर विरुद्ध महेश सावंत निधीचा वाद आणखी पेटणार. सरवणकरांना मिळालेल्या निधीच्या कामांची महेश सावंत पाहणी करणार. वीस कोटी निधी मिळाल्याचा सरवणकरांचा दावा. राज ठाकरेंविरोधातील याचिकेवरून हायकोर्टाचे सवाल. याचिकेत जनहित काय कोर्टानं खडसावलं. मारहाण आणि प्रक्षोभक भाषणाच्या आरोपांखाली कोर्टात याचिका. पुण्यामध्ये एम्स स्थापन करण्यासाठी हालचाली सुरू. केंद्र सरकारशी समन्वय ठेवून प्रयत्न करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचना. नव्या जीएसटी कररचनेमुळे राज्यावर बारा हजार कोटींच्या महसुलावर पाणी सोडण्याची वेळ येण्याची शक्यता. वाहन खरेदीवरील करात बदल झाल्यामुळे राज्याचा तब्बल सात हजार कोटींचा महसूल आटणार. मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली इथे उड्डाणपुलाच्या दोन लेन मागच्या सहा वर्षापासून बंद. दुसरीकडे महामार्गाचं काम नव्वद टक्के पूर्ण झाल्याचा दावा. शनी शिंगणापूर देवस्थानचा कारभार प्रशासकांच्या हाती. विश्वस्त मंडळाचा भ्रष्ट कारभार, अनियमितता, बोगस ॲपच्या माध्यमातून भाविकांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी निर्णय. अमरावतीत माजी खासदार नवनीत राणा यांचा गरबा डान्स. शंकरनगर इथे अंबा महाकुंभ रास गरब्याचं आयोजन. राणांनी महिलांसोबत रास गरबा खेळण्याचा लुटला आनंद. राज्यभरातल्या नवरात्रोत्सवाची धडाक्यात सुरुवात. मंदिरांमध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी. आकर्षक सजावटीनं देवीची रूपक आणखी खुललं.